नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्रो, आज दिनांक एकवीस मार्च दोन हजार पंचवीस आणि आता सकाळचे दहा वाजत आलेले आहेत. शेतकरी मित्रो, हवामान खात्याने दिलेल्या अंदाजानुसार आज दिवसभरामध्ये खास करून दुपारनंतर विविध जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासोबत जोरदार स्वरूपाचा पाऊस व एकात दोन ठिकाणी गारपीट होण्याचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्रो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील वातावरणामध्ये मोठा बदल झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. यामध्ये हवामान खात्याने सुद्धा इशारा दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज दुपारनंतर आपल्या राज्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासोबत पावसाची शक्यता असून एकात दोन ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज दुपारनंतर खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यामध्ये वादळी पावसाची शक्यता आहे. त्यासोबतच आपल्याला मराठवाड्यातील एक दोन जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. यामध्ये खास करून यवतमाळ आहे, वर्धा आहे, चंद्रपूर आहे, त्यानंतर भंडारा आहे, गोंदिया आहे. या पाच जिल्ह्यांना हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिलेला असून या जिल्ह्यामध्ये दुपारनंतर खास करून सायंकाळच्या वेळेला या ठिकाणी जोरदार स्वरूपाचा वादळी पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच या जिल्ह्यांमध्ये एकात दोन ठिकाणी गारपीट होण्याचा अंदाजसुद्धा हवामान खात्याने दिलेला आहे. यासोबतच आपल्याला गडचिरोली आहे, त्यानंतर नागपूर आहे, अमरावती आहे, सोबतच वाशिम आहे, बुलढाणा आहे, या जिल्ह्यांमध्ये सुद्धा हवामान खात्याने पावसाचा इशारा दिलेला आहे. त्यासोबतच आपल्याला परभणी आहे, नांदेड आहे, हिंगोली आहे यांसारख्या जिल्ह्यामध्ये सुद्धा हलका स्वरूपाचा पाऊस होणार असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे.